स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजपर्यंत तुम्ही खूप उपाय केले आहेत, जसं की तुम्ही देवाला नवस करता, देवाची पूजा करता, सर्व काही करता, तरीसुद्धा मनातील इच्छा पूर्ण होत नाही. बघा, आपण वर्षानुवर्ष ही इच्छा धरून असतो, परंतु ती तुमची पूर्ण होत नाही. आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावी हा उपाय मानला जातो. बघा, हा उपाय जर तुम्ही मनापासून केला ना, श्रद्धेनं केला, तर स्वामी स्वतः भक्ताच्या आयुष्यात हस्तक्षेप करतात. कितीही कठीण इच्छा असू द्या, मग तुमचं लग्न असो, नोकरी असो, आजारपण असो किंवा कुठली इतर इच्छा असो, स्वामी नक्की त्यातून मार्ग काढत आहेत. त्यामुळं आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. तर कुठला उपाय? तर स्वामीचरित सारामृताचं एक दिवसाचं पारायण करायचं आहे. तर त्याचे नियम काय, ते पारायण कसं करायचं, चला तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच पाहायचं आहे. स्वामीचरित सारामृत हा काही साधा ग्रंथ नाही. हा ग्रंथ म्हणजे स्वामी समर्थांच्या दिव्य लीलाचा अनुभवाचा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये स्वामींनी भक्ताच्या आयुष्यात कसे चमत्कार केले ते प्रत्यक्षात अनुभवात सांगितले आहे. जेव्हा भक्त हा ग्रंथ वाचतो तेव्हा तो भक्त कथा वाचत नाही, तर स्वामींच्या ऊर्जेशी जोडला जातो. म्हणूनच एक दिवसाचं पारायण आपल्याला करायचं आहे. तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर बघा, सात दिवस, अकरा दिवस किंवा एकवीस दिवसाचं सुद्धा तुम्ही इथं पारायण करू शकता. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही एवढ्या दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. एक दिवसात संपूर्ण ग्रंथ वाचताना भक्ताचं मन पूर्णपणे स्वामीवर केंद्रित राहतं. त्यामुळे मन भूतकाळात जात नाही, भविष्याची चिंता राहत नाही, फक्त स्वामी आणि स्वामीच अशी आपली शरणागती होते. आणि जिथं शरणागती असते तिथं स्वामींची कृपा आपोआप येते. बघा, हे पारायण करताना मनाची तयारी सर्वात महत्त्वाची असते. पारायणाच्या आदल्या दिवशी शक्यतो मांसाहार तुम्ही टाळा. वाईट विचार आणि वाईट मनात संकल्पना तुम्ही येऊ देऊ नका. बघा, हा पारायण करताना तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि आपल्याला स्वामी महाराजांची मूर्ती आपल्याला इथं असणे आवश्यक आहे. आता स्वामी, मी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवते. सकाळी पाच माळा गुरुमंत्राचा जप करा. जसं की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आता काय करायचे, आता अध्याय वाचायचे. बघा, अध्याय एक ते दहा शांतपणे लक्ष ठेवून वाचा. नंतर तुम्हाला दुपारी हलका आहार घ्यायचा आहे आणि अकरा ते वीस यावेळेस मन जर थोडंसं विचलित झालं तर काळजी करू नका, फक्त स्वामीचं नाव घ्या. संध्याकाळचा टप्पा हा खूप महत्त्वाचा आहे. अध्याय एकवीस पास एकवीसपर्यंत म्हणजे एक ते एकवीस अध्याय आपल्याला पूर्ण श्रद्धेने वाचायचा आहे. पारायण पूर्ण झाल्यावर डोळे बंद करा आणि स्वामींना फक्त एकच इच्छा सांगा. शब्द साधे ठेवा पण भावना खोल असू द्या.
आता एकशे आठ मंत्र म्हणजे आपल्याला जप श्री स्वामी समर्थ महाराजांचा करायचा आहे. हा मंत्र आपल्याला गुप्त ठेवायचा आहे, हे लक्षात ठेवा. स्वामी समर्थ मी तुमच्यावर पूर्ण भार टाकतो हा मंत्र अहंकार तोडतो आणि स्वामींची कृपा अधिक वेगाने प्राप्त करून देते. आता एक महत्त्वाचा भाग बघा, हे पारायण करताना कोणत्या चुका तुम्हाला करायच्या नाहीत, कारण अनेक वेळा सेवेकरी काय करतात, श्रद्धेने पारायण करतात, परंतु छोट्या ज्या चुका आहेत ना त्या नकळत होतात, त्यामुळे तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही. बघा, पारायण करताना मनात शंका ठेवणे हे खरंच काम करेल का? म्हणजे आपण कसं करतो, पारायण करतो, परंतु माझं हे काम होईल का ही शंका आपल्या मनात येते. तर हा विचार मनात येऊ देऊ नका, कारण स्वामीवरचा विश्वास कमी झाला की आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. म्हणून स्वामी समर्थ म्हणतात, शंका ही भक्तीची सगळ्यात मोठी शत्रू आहे. त्यामुळे पारायण करताना मन पूर्णपणे स्वामींच्या चरणी ठेवा. दुसरी चूक म्हणजे घाई गडबडीत पारायण करू नका. बघा, वेळेअभावी तुम्ही जलद वाचन करतात, शब्द गिळता, मध्येच मोबाईल बघता, असं करू नका, कारण पारायण पूर्ण करण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी असते. प्रत्येक अध्याय शांतपणे मन लावून वाचा, कारण स्वामी शब्दातून नाही तर भावनेतून भेटत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मन वाचून म्हणजे मनातून वाचा, पटापटा वाचायचे म्हणून असं करू तुम्ही वाचू नका. नंतर म्हणजे काय, तर पारायण करतात मनात शंका ठेवणे, हे खरंच काम करेल का, माझ्यासाठी होईल का, असे विचार मनात आले तर स्वामींचा विश्वास असतो आपल्यावरचा, तो काय होतो, कमी होतो. त्यामुळे असं मनात विचार आणू नका. आता बघा, पारायण चालू असताना मध्येच नकारात्मक बोलणं किंवा घरात भांडणं, चिडचिड असं ज्या काही गोष्टी असतात ना ते पारायण करताना थांबवा. मन शांत झाल्यावरच पुन्हा तुम्ही पारायण सुरू करा. अशांत मनानं केलेलं पारायण स्वतःलाच त्रास देतं, हे लक्षात ठेवा. सगळ्यात मोठी महत्त्वाची चूक म्हणजे काय, पारायण झाल्यानंतर लगेच निकालाची अपेक्षा ठेवणं. म्हणजे काय, भक्त म्हणतात पारायण केलं की लगेच आम्हाला आमच्या अपेक्षा म्हणजे पूर्ण झाल्या पाहिजे, परंतु तसं नाही. पारायण केल्यानंतर तुमची परिस्थिती ना ते तुमच्या परिस्थितीनुसार स्वामी महाराज तुम्हाला फळ देतात. त्यामुळे संयम ठेवा आणि स्वामीवर विश्वास ठेवा. आणि शेवटची सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे अहंकार, मीपणा कमी करायचा असतो. मी पारायण केलं, मी एवढं केलं असा भाव मनात आला तर कृपा थांबते. पारायण करताना मनात फक्त एकच भावना ठेवा, स्वामी सगळं तुमच्यामुळं झालं, ही नम्रता ठेवली तर स्वामींची कृपा आपोआप तुमच्यावर येते. त्यामुळं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ना, जी काही कमी सेवेकरांना माहीत असते, ती म्हणजे अनेक भक्त पारायण करतात परंतु अपेक्षित फळ मिळत नाही. याचं कारण पारायण हे चुकीचं असतं, मनाची अवस्था चुकीची असते. स्वामी नेहमी सांगतात, मी शब्दावर नाही भावनेवर प्रसन्न होतो. त्यामुळे पारायण करताना शंका ठेवू नका. हे होईल का, माझं काम होईल का, माझं नशीब बदलेल का, असे मनात प्रश्न आले तर स्वामीवरचा विश्वास आपल्याकडून नकळत डगमळतो.
म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा. बघा, देवाला आदेश देणे नाही तर स्वतःला पूर्णपणे स्वामींच्या चरणी सोपवणं महत्त्वाचं आहे. अनेक सेवेकरांचा अनुभव आहे की पारायण करताना अचानक डोळ्यातून पाणी येतं, अंगावर शहारा येतं, मन हलकं होतं, एखादा विचार म सतत मनात येतो. हे सगळे स्वामींच्या उपस्थितीचे. मुळे घाबरू नका, पारायण थांबवू नका. फक्त मनात म्हणा, स्वामी तुम्ही आहात. मला कळतंय काही भक्तांना पारायणाच्या दिवशी काही वेळ फोन येतो किंवा काहीतरी इतर गोष्टी ठरलेल्या असतात, परंतु आपल्याला पारायण करताना त्या गोष्टी टाळायच्या असतात हे लक्षात ठेवा. पारायण झाल्यानंतर लगेच परिणामाची अपेक्षा तुम्ही ठेवू नका. स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवा आणि शांत राहा. बघा, पारायण झाल्यानंतर किमान एकवीस दिवस तरी स्वामींचे नाव तुम्ही सोडू नका. रोज किमान एक माळ तरी तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणा. मनात कृतज्ञता ठेवा. स्वामी, तुम्ही जे कराल ते माझ्यासाठी योग्यच आहे, ते माझ्यासाठी चांगलंच आहे, ही भावना मनात ठेवा. स्वामी आपली इच्छा जशीच्या तशी पूर्ण करत नाहीत, पण त्याहून चांगला मार्ग आपल्या आयुष्यात नक्कीच उघडत असतात हे लक्षात ठेवा. पारायण कोणाला दाखवण्यासाठी नाही, ते कुठली स्पर्धा नाही किंवा कुठला दिखाऊपणासुद्धा नाही. पारायण म्हणजे भक्त आणि स्वामी यांच्यातला एक संवाद आहे. जर मन प्रामाणिक असेल, श्रद्धा खरी असेल आणि अहंकार शून्य असेल तर स्वामी कधीच भक्ताला रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. आता बघा, छोटा एक फार खोल अर्थ असलेला एक प्रश्न आहे आपल्याकडे. आपण देवाकडे काय मागतो? नोकरी, पैसा, लग्न, आरोग्य. कधी असं मनापासून तुम्ही म्हटलंय का, स्वामी माझं मन शांत करा, मला योग्य दिशा दाखवा? स्वामी समर्थाची खरी कृपा इथेच सुरू होते. कारण स्वामी महाराज म्हणतात की मन आपलं अगोदर सुधारा आणि मग परिस्थिती आपोआप बदलते. बघा, मन अगोदर सुधारलं तर तुमची परिस्थिती नक्कीच बदलणार आहे. एक दिवसाचं पारायण केल्यानंतर त्यांची समस्या लगेच सुटत नाही, परंतु त्यांचं मन इतकं मजबूत होतं की लहान सहान ज्या काही गोष्टी असतात ते लहान वाटायला लागतात आणि ज्या दिवशी समस्या लहान वाटते त्या दिवशी स्वामींची कृपा झालेली असते हे लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्याला स्वामी महाराज काही संकेत हे देत असतात. बघा, खूप अशा व्यक्तीकडून आपल्याला मदत मिळते, मन एकदम शांत होतं, कधी निर्णय घ्यायचीही हिंमत नसते, परंतु कधी एखादं बंद दरवाजा आपल्यासाठी उघडत असतो. म्हणजे हा चमत्कार नाही तर स्वामींचा तो संकेत असतो. स्वामींचे सूक्ष्म रूपात आपल्याशी ते संवाद असतो हे लक्षात ठेवा. पारायण केल्यानंतर थोडा संयम ठेवा. स्वामींचा आवाज असतो. कधी कधी स्वामी आपल्याला ते देत नाहीत, कारण आपल्यासाठी ते योग्य नसतं. त्यांना माहीत असतं की ते त्यांच्यासाठी चांगलं नाही, म्हणून स्वामीवर विश्वास करायचं ठरवलं असेल तर मनात कुठलीही भय, शंका, भीती ठेवू नका. स्वामी समर्थ महाराज कधीच भक्ताचं नुकसान करत नाही, ते भक्ताला योग्य मार्गावर आणतात. त्यामुळं तुम्हाला जर एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही हे पारायण करू शकता. कुठलीही मनात भीती, शंका ठेवू नका. बघा, देव आपल्याबरोबर कधीही वाईट करत नाही, कारण आपण देवाचे हे लेकरू असतो. त्यामुळं तुम्ही तुमच्या असं मनात येऊन देऊ नका, मी पारायण करते आता माझं कसं होईल किंवा काहीतरी वाईट होईल का, असं विचार तुम्ही मनात आणू नका. एक दिवसाचं पारायण करा. तुम्हाला जमत असेल तर तुम्ही अकरा दिवसाचं, एकवीस दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. आणि अपेक्षा लगेच ठेवू नका, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होईल आणि तुमच्यासाठी जे काही चांगले ना ते स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे माझं मी आता पारायण केलं आज आणि उद्या माझी अपेक्षा लगेच म्हणजे इच्छा पूर्ण होईल असं मनात आणायचं नाही, कारण आपल्यासाठी जे काही चांगले ते स्वामी महाराज आपल्याला द्यायला बसलेत हे आपल्याला नंतर कळतं, परंतु अगोदर हे कळत नसतं. त्यामुळे फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.